काय परेशानी आहे पाटील बुवा तुम्हाला?
हा, इतली परेशानी आहे, दवाखान्यात जाणार, बैल इकायला आणले, अटी बैल कोणी घेऊन नाही आला, आम्ही करा काय मग आता?
करा म्हणजे आता हे बाजार आता लोकांना सांगा ना तुम्ही, पोलीसवाले ते तकलीफ देता, काय तकलीफ आहे?
बजरंगवाले बैल धरता, पोलीसवाले 500 मागता, आम्ही ना करा काय काय शेतकऱ्यांना मग?
साले इले. कशाला हॅगिंग करता?
बरोबर.
सांगा काय करणार आता?
तकलीफ होते ना लोकांना?
तकलीफ होणार आम्हाला, आम्हाला खताले पैसे नाही, खत झाले महाग. 2000 रुपये आता भाडं देऊन आलो, कोणी बैल घेऊन नाही आला.
बैल केवढ्याच घेतली होती तुम्ही ना बैल?
बैल 60चे गेले, 30चे मागून आले.
कोणी घेऊन राहिला का? 30ची बी घेऊन राहिला कोणी?
नाही, घेऊन नाही आलं कोणी.
तेच.
धामणगाव बळे.
धामणगावचे का तुम्ही?
हा.
मोताळ्याला आले?
आम्ही उमऱ्याचे.
उमऱ्याचे.
हा.
बैल घेतले कोणी? टाकरखेड. विक्री बंद आहे मग?
अरे कोणी घेतच नाही गेलं का फुकाची देता?
फुकाचे बी घेऊन नाही राहिला कोणी?
ते म्हणा खतगीत आमच्यावर त्या गायला घरी घेऊन जाऊ, कशाला बाजार बंद?
बरोबर आहे.
अरे खत गीत द्या, फवारायला पैसे द्या, बाजार बंद.
हे बाजार कोणता आहे?
हा.
हे बाजार कोणता आहे?
मोताळा, मोताळा.
बरोबर, ठीक आहे.